श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण आपल्याला स्वप्न तर पडताच, स्वप्न सर्वांना पडतात, तर पाहूया या स्वप्नांचे अर्थ काय असू शकतात ते. कधीतरी आपल्याला काहीतरी मिळते किंवा कधी आपण काही गमावतो, एखाद्या गोष्टीची प्राप्तता होणार असेल, एखाद्या गोष्टीचं आपलं नुकसान होणार असेल किंवा एखादं संकट येणार असेल आपल्यावरती, तर आपल्याला आदल्या दिवशी काहीतरी स्वप्न पडतं. आणि बघा, तुम्हीही अनुभव घेतला असेल की अरे मी स्वप्नात हे पाहिलं होतं आणि असंच घडलं. तर मग प्रत्येक गोष्टीचा आणि स्वप्नांचा काही ना काही थो- संबंध असतो. तर कोणत्या गोष्टींचा आणि कोणत्या स्वप्नाशी संबंध आहे ही माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जर तुम्ही स्वप्नात असाल आणि तुम्हाला अंगठी घातली आहे असं जर स्वप्न पडाल पडलं तर तुम्हाला सुंदर स्त्रीची प्राप्ती होणार आहे. आकाशात उडणे हे जर पाहिलं तर तुम्ही लांबचा प्रवास करणार आहात. आकाशातून खाली पडणे असं जर स्वप्नात पाहिलं तर संकटात सापडणे हे तुमच्या जीवनामध्ये निश्चित आहे. आंबा खाणे, आंबा खाताना जर तुम्हाला स्वप्न पडलं तर तुम्ही धनप्राप्ती होणार आहेत. डाळिंबाचा रस पिताना जर स्वप्न पडलं तर भरपूर प्रमाणात धन प्राप्त होणार आहे. उंट दिसला तुम्हाला स्वप्नात तर धनलाभ होणार आहे. उंटाची सवारी करताना जर तुम्हाला स्वप्नात दिसलं तर तुम्ही रोगग्रस्त होणार आहात, कोणता तरी छोटासा रोग तुम्हाला होणार आहे. जर तुम्ही सूर्य पाहिला तुमच्या स्वप्नात तर कोणत्या तरी खास व्यक्तीची भेट तुम्हाला होणार आहे. आकाशात जर तुम्ही ढग पाहिले तर तुमची लवकरच उन्नती होणार आहे. घोडेस्वार करताना पाहिलं तर व्यापारात उन्नती होणार आहे. घोड्यावरून पडताना पाहिलं तर व्यापारात नुकसान होणार आहे. वादळ पाहिलं प्रवासात त्रास होणार आहे. आकाशात जर चेहरा पाहिला तर एखाद्या स्त्रीसोबत जवळीकता वाढणार आहे. उंचीवरून पडणे असं जर स्वप्नात पाहिलं तर तरी संकट तुम्हाला येणार आहे. बाग पाहिली तर आनंदी घटना घडणार आहे. पाऊस पडताना पाहिलं तर घरात धान्याची कमतरता होणार आहे. केस नसलेले डोके पाहिले तर कर्जातून मुक्ती होणार आहे. बर्फ पाहिले तर हवामानातील बदलामुळे होणारे आजार तुम्हाला होणार आहेत. बासरी वाजवताना पाहिलं तर हैराण होणार आहे, चिंता वाढणार आहे. स्वतःला आजारी पाहिलं तर जीवनात कष्ट येणार आहेत. जर तुम्ही केस विखुरलेले पाहिले तर तुमच्या धनाची हानी होणार आहे. जर स्वप्नामध्ये तुम्ही डुक्कर पाहिलं, शत्रुता आणि आरोग्याची समस्या लवकरच तुम्हाला जडणार आहे. अंथरुणात झोपलेले पाहिले तर अंथरूण पाहिले तर धनलाभ आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होणार आहे. कोकिळा पाहिली तर विद्वान व्यक्तींची भेट तुम्हाला होणार आहे.
म्हैस पाहिली एखाद्या अडचणीत तुम्ही सापडणार आहात. बदाम खाणे पाहिले, तुम्ही स्वतः बदाम खाताना किंवा दुसरं कोणीही बदाम खाते असं जर तुम्ही पाहिले तर धनाची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. अंडे जर तुम्ही स्वप्नात अंडे खाताना जर पाहिलं तर पुत्रप्राप्ती तुम्हाला होणार आहे. स्वतःचे केस पांढरे झालेले आहेत असं जर तुम्हाला स्वप्न पडलं तर तुमचं आयुष्यमान वाढणार आहे. जर विंचू पाहणे पाहिले तर प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. डोंगरावर चढताना जर तुम्ही स्वप्नात पाहिलं तर तुमची उन्नती होणार आहे. शरीरावर घाण पाहिली तर धनप्राप्तीचे योग तुम्हाला येणार आहेत. फूल जर पाहिलं स्वप्नात तर एखाद्या प्रिय व्यक्तीची तुमची भेट होणार आहे. पिंजरा पाहिला तर कैद होण्याचे योग तुम्हाला असणार आहेत. पुलावर चालताना पाहिलं तर समाजात चांगले काम तुम्ही करणार आहात. तहान लागली तर तुमची हाव वाढणार आहे. पान खाणे जर पाहिले तर सुंदर स्त्रीची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. पाण्यात बुडणे पाहिले तर चांगले कार्य तुमच्या हातून होणार आहे. तलवार जर पाहिली तर शत्रूवरती विजय तुम्ही मिळवणार आहात. हिरवी पालेभाजी पाहिली तर प्रसन्नता तुम्हाला लाभणार आहे. तेल पिणे म्हणजे तेल पिताना जर तुम्ही पाहिलं एखादा भयंकर रोग होण्याची शक्यता तुम्हाला असणार आहे. तीळ खाताना पाहिलं तर आरोप तुमच्यावर होणार आहे. तेल सांडले असं पाहिलं तर तुमच्या आई वडिलांवरती आरोप होणार आहे. तोप पाहिली तर शत्रूचा नायनाट होणार आहे. बाण मारताना पाहिले तर इच्छापूर्ती होणार आहे. साप पाहिला तर साडेसाती तुमची आता संपणार आहे. तुमच्या मागची सर्व पीडा निघून जाणार आहे. चितर पक्षी जर पाहिला तर प्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. स्वतःला हसताना पाहिलं तर कुणाशी तरी वाद होणार आहे. स्वतःला रडताना पाहिलं तर आनंद मिळणार आहे. टरबूज खाताना पाहिलं तर शत्रूंची संख्या वाढणार आहे. तलावामध्ये पोहताना पाहिलं तर शत्रूपासून नुकसान तुम्हाला होणार आहे. जहाज पाहिलं तर लांबचा प्रवास तुमचा होणार आहे. झेंडा पाहिला तर धर्माबद्दल आपुलकी वाढणार आहे. छाती किंवा डोळा खाजवताना पाहिलं तर धनलाभ होणार आहे. दिव्याची वात जळताना पाहिलं तर धनलाभ होण्याची शक्यता आहे. वाळलेले जंगल पाहिले तर अडचण निर्माण होणार आहे. प्रेत पाहिलं तर रोग नाहीसा होणार आहे. दागिने पाहिले तर कामे मार्गी लागणार आहेत. जांभूळ खाताना पाहिलं तर अडचणी संपणार आहेत. जुगार खेळताना पाहिलं तर व्यापारात लाभ होणार आहे. पैसे उसने देताना पाहिलं तर व्यापारात लाभ होणार आहे. सॉरी धन धनाचा जास्त लाभ होणार आहे. चंद्र पाहिला तर प्रतिष्ठा मिळणार आहे. बहिर ससाना पाहिला तर शत्रूपासून नुकसान होणार आहे. स्वतःचे दिवाळी निघल्याचे पाहिले तर व्यवसायात वाढ होणार आहे. चिमणी रडताना पाहिलं तर संपत्ती नष्ट होणार आहे. तांदूळ पाहिले तर कुणासोबत तरी शत्रुत्व संपणार आहे. चांदी पाहिली तर धनलाभ होणार आहे. चिखल पाहिला तर चिंता वाढणार आहे. कात्री पाहिली तर घरात भांडण होणार आहे. सुपारी पाहिली तर रोगांपासून मुक्ती मिळणार आहे. काठी पाहिली तर यश मिळणार आहे. रिकामी बैलगाडी पाहिली तर नुकसान होणार आहे.
शेतात उगवलेले गहू पाहिले तर धनलाभ होणार आहे. सोने मिळताना पाहिले तर आर्थिक नुकसान होणार आहे. शरीराचा अवयव तुटलेला पाहिला तर ओळख असणाऱ्या कुणाचा तरी मृत्यू होणार आहे. कावळा पाहिला कुणाच्या तरी मृत्यूची बातमी येणार आहे. धूर पाहिला तर व्यापारात नुकसान होणार आहे. चष्मा लावताना पाहिलं तर ज्ञानामध्ये भर पडणार आहे. भूकंप पाहिला तर स्वतःच्या मुलाला त्रास होणार आहे. भाकरी खाताना पाहिले तर धनलाभ होणार आहे. झाडावरून पडताना पाहिले तर रोग झाल्यामुळे मृत्यू होणार आहे. स्मशानात मद्य पिताना पाहिले तर लवकरच मृत्यू होण्याची शक्यता असणार आहे. स्वस्तिक पाहिले तर धनलाभ होणार आहे. हतकडी पाहिली तर भविष्यात संकट तुमच्यावरती येणार आहे. सरस्वती मातेचे दर्शन झाले तर बुद्धिमत्ता वाढणार आहे. कबूतर पाहिले तर रोगापासून मुक्ती मिळणार आहे. कोळसा पाहिला तर चांगल्या आरोग्याचे संकेत तुम्हाला होणार आहेत. अजगर पाहिले तर वाईट घटना घडणार आहे. कावळा पाहिला तर वाईट घडण्याचे संकेत तुम्हाला मिळणार आहेत. पाल पाहिली तर घरात चोरी होणार आहे. पोपट पाहिले तर सौभाग्य वाढणार आहे. नाता नात्यातील व्यक्तीला पाहिले तर चांगल्या वेळेला सुरुवात होणार आहे. तारामंडळ पाहिले तर सौभाग्यात वाढ होणार आहे. पत्त्याचा डाव पाहिला तर अडचणीत मात्र वाढ होणार आहे. बाण पाहिले तर ध्येयाकडे वाटचाल होणार आहे. वाळलेले गवत पाहिले तर जगण्यात अडचणी निर्माण होणार आहेत. त्रिशूळ पाहिले तर शत्रूपासून मुक्ती मिळणार आहे. महादेवांना पाहिले तर संकटांचा नाश होणार आहे. दाम्पत्य पाहिले तर संसारिक जीवन अनुकूल होणार आहे. शत्रूला पाहिले तर चांगला धनलाभ होणार आहे. दूध पाहिले तर आर्थिक विकास होणार आहे. चंदन पाहिले तर आनंदाची बातमी मिळणार आहे. जटाधारी साधू पाहिले तर चांगली सुरुवात होणार आहे. स्वतःची आई पाहिली तर प्रतिष्ठा मिळणार आहे. फुलांची माळ पाहिली तर अपमान होणार आहे. काजवा पाहिला तर विपरीत घडणार आहे. नाकतोडा पाहिला तर व्यापारात नुकसान होणार आहे. पोस्ट ऑफिस पाहिले तर व्यापारात फायदा होणार आहे. डॉक्टरला पाहिले तर आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. ढोल पाहिले तर वाईट घटना घडणार आहेत. साप पाहिला तर धनलाभ होणार आहे. मंदिर पाहिले तर धार्मिक कार्यात सहभाग होणार आहे. नदी पाहिली तर सौभाग्यात वृद्धी होणार आहे. नाच गाणे पाहिले तर वाईट बातमी मिळणार आहे. निलगाय पाहिले तर भौतिक सुखाचा लाभ होणार आहे. मुंगूस पाहिले तर शत्रूपासून मुक्ती मिळणार आहे. फेटा पाहिला तर प्रतिष्ठेत वाढ होणार आहे. पूजा करताना पाहिले तर योजनेचा लाभ मिळणार आहे. फकीराला पाहिले तर शुभ लाभ होणार आहे. गाईचे वासरू पाहिले तर चांगली घटना घडणार आहे. वसंत ऋतू पाहिला सौभाग्यात वाढ होणार आहे. तपस्वी पाहिले तर दान करणार आहात. तर्पण करताना पाहिले तर घरातील वृद्ध व्यक्तीचा मृत्यू होणार आहे. पोस्टमनला पाहिले दूरच्या नातलगाची भेट होणार आहे. चापट मारताना पाहिले तर शत्रूवर मात करणार आहात. उत्सव सा साजरा करताना जर स्वप्न पडले तर तुम्ही दुःखी होणार आहात.
दौत पाहिली तर धनलाभ होणार आहे. नकाशा पाहिला तर आरोग्यात सुधारणा होणार आहे. कोर्ट कचेरी पाहिली तर वादामध्ये भर पडणार आहे. पाऊलवाट पाहिली तर संकटातून मार्ग सापडणार आहे. लिंबू पाहिले तर धनलाभ होणार आहे. जमिनीत धन पाहिले तर अचानक धनलाभ होणार आहे. शिळे अन्न खाताना पाहिले तर अडचणीत वाढ होणार आहे. प्रेतयात्रा पाहिली तर रोगापासून मुक्ती मिळणार आहे. वाहते पाणी पाहिले तर दुःखांचा अंत होणार आहे. वीज पडताना पाहिले तर संकटात सापडणे निश्चित आहे. चादर पाहणे तर बदनामी होण्याची शक्यता आहे. दिवा पाहणे आयुष्यात वाढ होणार आहे. धूर पाहिला तर पदोन्नती व धनलाभ होणार आहे. रत्न पाहिले तर संकट आणि दुःखाचे आगमन होणार आहे. चेक लिहून देताना पाहिले तर वडिलोपार्जित संपत्ती मिळणार आहे. विहिरीतील पाणी पाहिले तर धनलाभ होणार आहे. आकाश पाहिले तर पुत्रप्राप्ती होणार आहे. शस्त्र अस्त्र पाहिले तर न्यायालयीन केस हारणार आहात. इंद्रधनुष्य पाहिले तर चांगले आरोग्य लाभणार आहे. स्मशानभूमी पाहिली तर समाजात प्रतिष्ठा मिळणार आहे. कमळाचे फूल पाहिले तर रोगापासून मुक्ती मिळणार आहे. सुंदर स्त्रीला पाहिले तर प्रेमात यश मिळणार आहे. बांगडी पाहिली तर पतीचे आयुष्य वाढणार आहे. विहीर पाहिली तर प्रतिष्ठा वाढणार आहे. गुरुला पाहिले तर यश नक्की मिळणार आहे. शेण पाहिले तर प्राण्याच्या व्यापारात लाभ होणार आहे. चाबूक पाहिले तर भांडण होणार आहे. ओढणी पाहिली तर सौभाग्याची प्राप्ती होणार आहे. देवीचे दर्शन करताना पाहिले तर रोगापासून मुक्ती मिळणार आहे. चाकू पाहिला तर संकटातून सुटका होणार आहे. बाळ पाहिले तर मुलांची चांगली वाढ होणार आहे. मुलांची प्रगती होणार आहे. पूर पाहिले तर व्यापारात नुकसान होणार आहे. जाळे पाहिले तर न्यायालयीन केस हारणार आहे. खिसा कापलेला पाहिला तर व्यापारात तोटा होणार आहे. स्वतःची बहीण पाहिली तर नात्यातील प्रेम वाढणार आहे. बेलाचे पान पाहिले तर धनधान्यामध्ये वाढ होणार आहे. भावाला पाहिले तर नवीन मित्र मिळणार आहे. भीक माता बा मागताना पाहिले तर नुकसान होणार आहे. आरोग्य पाहिले तर जास्त दिवस जगणार आहात. स्वतःचा मृत्यू पाहिला तर सर्व रोगांपासून मुक्ती मिळणार आहे. रुद्राक्ष पाहिले तर चांगली बातमी तुम्हाला मिळणार आहे. पैसा पाहिला तर धनलाभ होणार आहे. स्वर्ग पाहिले तर भौतिक सुखामध्ये वाढ होणार आहे. पत्नीला पाहिले तर जोडीबादा जोडीदाराबद्दल प्रेम वाढणार आहे. जेवणाचे ताट पाहिले तर आर्थिक नुकसान होण्याचा योग आहे. विलायची पाहिली तर प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. रिकामे ताट पाहिले तर धनप्राप्तीचा योग आहे. गूळ खाताना पाहिले तर चांगले योग येणार असल्याचे संकेत आहेत. स्वप्नात वाघ पाहिला तर शत्रूवर विजय मिळवणार आहात. हत्ती पाहिला तर संपत्तीची प्राप्ती होणार आहे. मुलीला घरी येताना पाहिले तर लक्ष्मीची कृपा होणार आहे. पांढरी मांजर पाहिली तर आर्थिक नुकसान होणार आहे. दूध देणारी म्हैस पाहिली तर अन्न लाभ होण्याचा योग आहे. तर अशा प्रकारे प्रत्येकाला झोपीमध्ये काही ना काही स्वप्न पडत असतात, तर त्या स्वप्नांचे काय अर्थ आहेत हे आत्ता आपण व्हिडिओमध्ये पाहिले. तर तुम्हालाही अशी स्वप्न पडली आहेत का आणि ही याच्याशी मिळती जुळती आहेत का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रपरिवाराला, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.